खेड परिसरात मुसळधार पावसाने हजेरी लावलीय. गुरुवारी सकाळपासूनच पडलेल्या मुसळधार पावसामुळे अखेर खेड शहरातील बाजारपेठेत जगबुडी नदीचं पाणी भरण्यास सुरुवात झाली. खेड नगरपरिषद प्रशासनाकडून सकाळी दहाच्या सुमारासच सावधानतेचा इशारा देण्यात आला होता. त्यामुळे बाजारपेठेत पुराचं पाणी शिरण्यापूर्वीच व्यापाऱ्यांनी आपला माल सुरक्षित स्थळी हलवला. या सगळ्यावर खेड नगरपरिषद प्रशासन आणि खेड तालुका प्रशासन लक्ष ठेवून आहे. विसर्जन कट्टा, मदत ग्रुपच्या रेस्क्यू टीममधील सदस्य तसंच खेड नगरपरिषदेची आणि तालुका प्रशासनाची आपत्कालीन टीम सगळ्या परिस्थितीत मदत करते. सध्या जगबुडी नदीनंही धोक्याची पातळी ओलांडली.
कोकणातील ताज्या घडामोडींसाठी आजच सबस्क्राईब करा Konkan Today चॅनल व नोटिफिकेशन बेल आयकॉनला क्लिक करून मिळवा नवनवीन अपडेट्स. तसेच लाईक व शेअर करायला विसरू नका.